नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. सर्वांना माहीत असेल एकवीस तारखेपासून S R P एफच्या लेखी परीक्षा सुरू होत आहेत आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपले व्हिडिओज, टेस्ट आणि जी के प्रश्न बाय केले नसतील, पाहिले नसतील तर पाहून घ्या. जवळपास तुमची सत्तर ते ऐंशी टक्के तयारी त्या ठिकाणी करून घेतलेली आहे. तर ज्यांनी ज्यांनी टेस्ट वगैरे सोडवलं नसेल सोडून घ्या मित्रांनो, त्या ठिकाणी जवळपास तुमची सत्तर ते ऐंशी टक्के तयारी होईल. कारण का शंभर तर नाही म्हणू शकत, बट नव्याण्णव टक्के रिपीट होतील असे प्रश्न आपण त्या टेस्टमध्ये ॲड केलेले आहेत. खाली नंबर आहे, त्या ठिकाणी जाऊन सर्व माहिती मिळून जाईल. तर आज आपण फक्त महाराष्ट्राचा विशेष भूगोल पाहणार आहोत. महाराष्ट्राच्या भूगोलासंदर्भात विशेष प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. पहा, मराठवाड्यात एकूण किती जिल्हे आहेत? तर आठ जिल्हे आहेत आणि महाराष्ट्राची सीमा एकूण सहा राज्यांना भिडलेली आहे. खालीलपैकी कोणत्या राज्याचा या सहा राज्यामध्ये समावेश होत नाही? तर आंध्र प्रदेश, म्हणजे लक्षात असू द्या. आणि लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या. जे जे मी सांगत आहे त्याच्या रिलेटेड तुम्ही थोडंफार अभ्यास करा. या ठिकाणी सहा राज्य म्हटलं तर सहा राज्य कोणकोणती आहेत, त्यानंतर मराठवाडा म्हटलं, मराठवाड्याचा थोडाफार इतिहास पहा. आणि राहिला प्रश्न एक सप्टेंबरला या ठिकाणी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन वगैरे, सॉरी सतरा सप्टेंबरला असतो, त्याबद्दल थोडंफार इन्फॉर्मेशन काढा. खूपदा प्रश्न एक आला, ते आपण पुढे पाहूया. महाराष्ट्रातील अतिउत्तरेकडील ठिकाण या जिल्ह्यात वसलेलं आहे नंदुरबार. आणि दादरा आणि नगर हवेली हा संघराज्य प्रदेश महाराष्ट्राच्या कोणत्या दिशेला आहे? तर वायव्येस आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याचं विभाजन होऊन हा प्रश्न तेवढा डीप नाही आहे, जस्ट टाकला. महाराष्ट्रातील हा विभाग पूर्वी निजामांच्या संस्थानांचा भाग होता. लक्षात असू द्या, हा प्रश्न खूप I am P आहे, खूपदा आला. त्यानंतर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची सीमा इतर कोणत्याही जिल्ह्यापेक्षा अधिक म्हणजेच सात जिल्ह्यांना भिडलेली आहे? अहमदनगर हे सर्वात मोठा जिल्हा आपल्या महाराष्ट्रातील आहे हा. खालीलपैकी कोणते राज्य महाराष्ट्राच्या आग्नेयेस आहे? तेलंगणा. आणि रायगड जिल्ह्याचं पूर्वीचं नाव काय होतं? कुलाबा. त्यानंतर रायगड जिल्ह्याचं नेमकं म्हणजे काय, विशेष म्हणजे काय, शिवाजी महाराजांचा इतिहास यांच्या संदर्भात आहे, लक्षात असू द्या. महाराष्ट्रातील अतिदक्षिणेकडील जिल्हा सिंधुदुर्ग आणि महाराष्ट्रात सर्वात कमी जिल्हे खानदेश या प्रादेशिक विभागात आहेत. आणि राहिला प्रश्न महाराष्ट्राच्या, आणि लक्षात असू द्या, प्रादेशिक तीन विभाग आहेत आणि प्रशासकीय सहा विभाग आहेत. यामध्ये खूप सारे विद्यार्थी कन्फ्यूज होतात. महाराष्ट्राच्या पूर्वेला कोणत्या राज्याची सीमा संलग्न आहे? छत्तीसगड. महाराष्ट्रात डॅश जिल्ह्यात एकही तालुका नाही, मुंबई शहर. आणि द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. त्यासोबत महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी आठशे किलोमीटर आहे. आणि एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रात किती जिल्हे होते? सव्वीस. म्हणजेच स्थापनेच्या वेळी किती जिल्हे होते असा प्रश्न पडू शकतो. त्यासोबत भारताने सॉरी महाराष्ट्र आणि भारताचे किती टक्के क्षेत्र व्यापलं आहे? नऊ टक्के तीन सहा पॉईंट एवढं. आणि लक्षात असू द्या, जगाचा भारताने किती व्यापला जर आलं तुमच्याकडे तर दोन पॉईंट चार एवढं आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या राज्याच्या उत्तर सीमेवर कोणती डोंगररांग स्थित आहे? सातपुडा. आणि मांजरा पठार मराठवाड्याच्या भागामध्ये येतो. भामरागड टेकड्या ह्या ज्या आहेत त्या गडचिरोली या जिल्ह्यामध्ये स्थित आहेत आणि जास्तीत जास्त वनक्षेत्रांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो गडचिरोली. डॅश डोंगररांग कृष्णा व भीमा नदींच्या नदींची जलविभाजक आहे. तर शंभू महादेव जी डोंगररांग आहे ती आहे. आणि राहिला प्रश्न, दख्खन पठाराने महाराष्ट्र राज्याचा किती भाग व्यापला? शहाऐंशी टक्के. आणि गोदावरी व भीमा नद्यांच्या खोरी कोणत्या पर्वतरांगेने वेगळी झाली? तर हरिश्चंद्र बालाघाट. माथेरान हा प्रसिद्ध घाटमाथा नेरळजवळ आहे. आणि खालीलपैकी कोणता एक पर्वत महाराष्ट्रातील प्रमुख जलविभाजक आहे म्हटलं तर सह्याद्री पर्वत. तर लक्षात असू द्या, हे प्रश्न वगैरे असे प्रश्न आहेत जे की परीक्षेला रिपीट रिपीट होतील आणि यासाठी नक्की लाईक करा मित्रांनो, कारण का अशी तयारी आम्ही कुठे तुम्हाला भेटणार नाही आणि आपले प्रश्न परीक्षेत येतीलच असे प्रश्न आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत असतो. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया तशाच नवीन सिरीजसोबत. पाहत आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.